नमस्कार मंडळी, मी गीतकार रोहिदास येवले, तालुका संगमनेर येथून महाराष्ट्राचा कवी या स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. माझी कविता स्वरचित असून माझ्या कवितेचं शीर्षक आहे नको दारू नको गुटखा. मला सर्वांनी दुसऱ्या फेरीमध्ये जाण्यासाठी सहकार्य केलं त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानित आहे. तसेच तिसऱ्या फेरीमध्ये जाण्यासाठी सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती. दारू पिऊन गुटखा खाऊन दादा होईल तुझा रे कचरा. दारू पिऊन गुटखा खाऊन दादा होईल तुझा रे कचरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. पैसा दारूला खर्चून सारा तुला येईल भिकारपण. तुझी दुर्दशा पाहुनी आई बापाच दुखवल मन. आई बापानी बायको पोरांनी मग घेवा कुणाचा आसरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. दारू विना रे भावा तुझी कशी भागना भूक. हरवून बसलाय तुझ तुझ्या बायको पोरांचं सुख. अरे बाटलीनं होईल भावा तुझ्या जीवाला खतरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. माझं शेवट तुला हे सांगणं, तुझी दारू न होईल दैना. तुझ्या रोजच्या कटकटीच्या पायी तुला सोडून जाईल मैना. तवा माग माग सरतील तुझे जीवाची सोबती सतरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. दारू पिऊन गुटखा खाऊन दादा होईल तुझा रे कचरा. दारू पिऊन गुटखा खाऊन दादा होईल तुझा रे कचरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. थोडं समजून घे रे मित्रा, नको बळीचा बनू तू बकरा. धन्यवाद.